राजगुरुनगर पाईट मार्ग चांदुस लादवड येथे पूर्णपणे सोमवारपासून बंद झालाय. याबाबत स्थानिक नागरिक आणि रहदार यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी जो काय आपला राजगुरुनगर असेल, शिरोली असेल, लाद लादवड असेल, पाईट असेल आणि आंबोली असेल, हा प्रमुख सोळा म्हणजे महामार्ग आहे आणि या सोळा महामार्गावरती लादवड या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. परंतु या ठिकाणी माझी काम चालू असताना जो काही ठेकेदार नेमलेला आहे त्या ठेकेदाराने आपण पाहू शकता कशा पद्धतीने काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी जो काही पूल होता, छोटासा पूल, या पूलचं जे काही पूर्ण पाणी अडलेलं आहे, हा जो काही बंधारा पूर्ण भरलेला आहे. परंतु हे काम पूर्ण करत असताना या ठेकेदारांनी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करणे गरजेचं होतं किंवा जर पर्यायी रस्ता गरजेचं करत नसेल तर कुठेतरी नाळ्या टाकून त्याचं पाणी काढून देणे आणि नागरिकांसाठी रस्ता खुला करून देणे किंवा चालू ठेवणे हे या ठेकेदाराचं काम होतं. परंतु हा ठेकेदार कोण आहे हा माहीत नाही. या ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचा बोर्ड लावलेला नाही किंवा काम किती दिवस चालले काही काही माहीत नाही. परंतु या ठेकेदारांच्या माध्यमातून जे काही शासकीय अधिकारी पी डब्ल्यूचे बसले आणि या ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी हा खेड तालुका लुटण्याचं आणि अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी नवीन जे काही पर्यटक येतात किंवा कुंडेश्वर असेल किंवा वांद्रे असेल किंवा या ठिकाणी पश्चिम भागाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. या ठिकाणी पाईटला किंवा आंबोलीला चाळीस चाळीस किलोमीटर जाणारा जो काही नागरिक आहे त्या रस्त्याला त्यांनी करायचं काय, आता जायचं कोणत्या रस्त्याने, पर्याय मार्गाची व्यवस्था केली का? म्हणून माझी या ठिकाणी जी काही विनंती आहे, पर्यायी रस्ता कोणत्याही नसताना या ठिकाणी प्रमुख जो काही महामार्ग आहे, रस्ता आहे, हा पूर्णतः अक्षरशः तुम्ही पाहू शकता तर बंद झालेला आहे. दोन्ही बाजूनी ड्रम लावलेले आहे, परंतु या